ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्या तुलनेनं आपण मताधिक्याचं टार्गेट ठेवून आम्ही आगामी 5 वर्षे दिवसरात्र लोकांमध्ये राहणार आहोत. ते शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, दिव्यांगाच्या योजना असतील, तरुणांसाठी असतील, महिलांच्या योजना असतील, गरिबांच्या योजना असतील, घरकुलांच्या असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील किंवा वेगवेगळ्या मग ते लाडक्या बहिणीसारखी योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल, वयोवृद्धांना दर्शनाची योजना, अशा अनेक योजना मी शासनात राहिलेला असल्यामुळं त्या योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. नक्कीच आम्ही वेळ कमी होता, प्रत्येक गावगाड्यापर्यंत संपर्क केला होता. तसं मी 198 गाव माझे फिरून झाले होते, परंतु थोडासा अनुभवांची कमी म्हणा किंवा मग प्रत्येक गावापर्यंत यंत्रणा लावणं ह्या काही गोष्टी आम्हाला अजून शिकायच्या होत्या, त्या आम्ही याच्यातून आम्ही शिकलो. आणि निवडणूक कशी लढायची हे एक मोठं प्रशिक्षण या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. आणि अगदी कुठल्याही गोष्टीला भीक न घालता अगदी सक्षमपणाने, समर्पक भावनेने आणि सन्मानाने ही निवडणूक मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी लढले. त्याही वेळी आपल्या सर्वांची भरभरून मला साथ मिळाली. आपण अगदी खंबीरपणाने माझ्या पाठीमागं आपण सर्व पत्रकार मित्र थांबले होते याची मला जाणीव आहे. राज्यातले अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगताना सांगितलं की आपल्या भागातले अनेक लोक आहेत जे पहिल्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, कोणी 10,000 घेऊन, 15,000 घेऊन, कोणी 18,000 घेऊन, कोणी 20,000, कोणी 40,000 घेऊन निवडणूक पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला ही निवडणूक पराभव आम्हाला वाटलेलं नाही आहे. ही निवडणूक आम्हाला शिकण्याची एक संधी होती आणि ती संधी आम्ही घेतली, आम्ही रिहर्सल केली, आम्ही ताकदीने निवडणूक लढलो. अनेक गोष्टी निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी आमच्यावरही झाल्या, आमच्या अपंगत्वावर झाल्या, जातीवर झाल्या, कुटुंबावर झाल्या, नोकरीवर झाल्या, पण आम्ही तोल नाही ढाळू दिला आणि आम्ही कुठल्याही पक्षावरती टीका न करता विकासावरती आम्ही निवडणूक लढली. जनतेनं दिलेला जो कौल आहे तो कौल आम्ही मान्य केला. विजयी उमेदवाराला, तिन्ही जिल्ह्यातल्या विजयी उमेदवाराला मी शुभेच्छा दिल्या. आम्ही त्यांनी या लोकांचे, या हिंगोलीचे राहिलेले प्रश्न तडीस न्यावेत. विकासाच्या भूमिकेवरती शहराच्या, हिंगोली शहराचा विकास करताना शहरातल्या लोकांनी मला जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे शहराच्या विकासामध्ये असेल, हिंगोली जिल्ह्याच्या विकासामध्ये असेल, जिथं कुठं माझ्या ज्ञानाची, माझ्या बुद्धीची, माझ्या संपर्काची, माझ्या अभ्यासाची गरज असेल तिथं आम्ही ताकदीनं या लोकांना, आम्ही जिंकलेल्यांना आम्ही मदत नक्कीच करू. विकासाच्या कामामध्ये कुठलीही आडकाठी आमच्यानं होणार नाही. उलट विकास कसा होईल, ना उद्योग जिल्हा ना विकास जिल्हा, हा जे काही सततचं या जिल्ह्याला लागलेलं वाक्य आहे ते दूर पुसण्यासाठी प्रामाणिकपणे इमानीद्वारे दिवसरात्र आम्ही या प्रक्रियेमध्ये राहू. मुंबईचा संपर्क असेल, मंत्रालयाचा संपर्क असेल, वरिष्ठांशी संपर्क असेल, थोडं वय लहान असल्यामुळं, राजकारणाचा अनुभव कमी असल्यामुळे काही गोष्टी मलाही या निवडणुकीतून शिकता आल्या. कार्यकर्त्याचं सक्षमीकरण आहे, अनेक कार्यकर्त्यांचे हात पोटावर आहेत, पोट हातावर आहे, त्यांना सक्षम करणं, शासनाच्या वेगवेगळ्या योजनेतून त्यांना उद्योजक बनवणं, या सर्व गोष्टी आम्ही कालच्या बैठकीमध्ये आम्ही कोर कमिटीमध्ये आम्ही ठरवले. अनेक व्यापक स्वरूपामध्ये आम्ही समोरच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणारच आहोत. आगामी हिंगोली लोकसभा.